तर नमस्कार मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि साऊ आणि पिकूचं बघा इकडे सकाळी उठल्या उठल्या मातीमध्ये खेळणं चालू आहे.
फटाके गोळा केले.
काय केलंय?
फटाके.
फटाकडे. आणि इथं काय करताय आता?
इथं ना फटाके खेळतो.
फटाके शोधताय आणि माती माती खेळताय.
हा, इथं बघ, इथं आहे बघ. घे ना, घे ना फटाका. अरे चेमला आहे, चेमला
तिकडे तिकडे नाही खेळ, तिकडे नाही माती माती भेटत का खेळायला?
इथं ना नाही भेटत.
हां, तिथं नाही भेटत का माती खेळायला?
इथं नाही, इथं बघ, गोळा बनव ना माती.
एवढी माती का? एवढी घरी घ्यायची का आपल्या?
हा,
हां,
वाव,
हे बघा माती खेळून खेळून पिकूचे कपडे बघा सगळे मातीचे. आंघोळ केली ना तू?
आम केली ना.
हां, तरी पण नाही का?
हा,
तरी माती खेळायची का आंघोळ झाल्यानंतर?
बटरफ्लाय, बटरफ्लाय.
बटरफ्लाय आली, बटरफ्लाय आली,
बाबू मुझे बटरफ्लाई बनना है.
बटरफ्लाय.
हाँ बाबू, मेरे को ना ये बनना है, मेरे को ना हे बनना है.
माती खेळून काय आनंद भेटतो का?
हाँ, फटाके अंदर होणार.
हो. आता मम्मी बाळा मामांतल्या मामा त्यांना ओवाळणार आहे का? ह,
आता मी नाही करून हे माझे मी फटाके माझे. एक बॉटल घेऊन येऊ का?
काय बॉटल कशाला?
एक बॉटल.
आता काय करणार तिथं?
आता माझी कमाल पाना.
हा, कमाल दाखवा तुमची.
आता मी माती बहुत सारी भरलेली.
बहुत सारी माती भरली त्याच्यात. हा हा, आता काय करणार आहे?
अजून भरायची आपल्याला.
बस ना आता, किती झाली? हा
काय करायचं?
हा, बस.
अजून भरायची मला. अजून नाही राहिले.
आता काय करणार आहे?
थांबा ना,
आता काय शोधायचं अजून?
मला नाही
काय?
इकडे आता बाप्पा
बस ना आता, बस ना.
अजून मला काय बोलायचं? अजून
ही पण माती का?
देवची माती, देवची माती.
आता पप्पा इकडे या.
हा आलो आता.
ती बॉटल घेऊन या.
कोणती
ती वाली बॉटल.
दे ग सावती बॉटल.
थांब मी सांगते तुम्ही.
तिकडे खडे टोचतील. काय करणार आहे?
थांबा ना.
हे झाडामध्ये टाकणार आहे का?
नाही बाप्पा.
मग आता इथं भाऊबीज चालू झालेली आहे. पिकूची मम्मी, पिकूचा दादल्या मामा काय करताय? कोल्ड्रिंक पितोय. या मामाचं नाव काय?
दले मामा.
हा दादल्या मामा.
दले मामा.
पंकजाला मी म्हटलं होतं त्यांना साडी
अरे येईल बरोबर.
हा 2 नंबरचा.
आता हे सेकंड नंबर आहे का?
हा
काय नाव आहे मामाचं?
Body builder.
Arvind मामा, अरविंद मामा,
काय नाव आहे पिकू?
अरे मामा.
हा माना
अरविंद मामा.
माना. हे कोणते मामा आहे?
बाला मामा. बाला मामा.
बाळा मामा. झालंय का?
हा.
हम्म?
ए घेऊ नको बरं असं.
काय काय बाप रे, कुठून आणलं? तर आता सर्व भाऊबीज झालेली आहे. इथं रोशनी मॅडमला त्यांच्या भावांकडून गिफ्ट भेटलंय.
साडी दिली.
ते साडी का?
हो
अच्छा. पिकू कुठे? काय पितोय? फ्रुटी. फोटो काढलाय. हो हो काढले फोटो.
Thank you.